बोल जोरात. गुड.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आज या ठिकाणी गाडगे महाराज आश्रमशाळा राहुरी या आश्रमशाळेमध्ये आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असणारी अशी गोष्ट या ठिकाणी आपण आयोजित करतोय. पद्मभूषण खासदार डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या प्रेरणेतून आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, विश्वस्त प्रवरा मेडिकल ट्रस्ट यांच्या संकल्पनेतून अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना त्याच्यातून मुक्त करण्यासाठी या ठिकाणी गाडगे महाराज आश्रमशाळा राहुरी आणि या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी दंतचिकित्सा या ठिकाणी केली जाणार आहे. सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं मी गाडगे महाराज आश्रमशाळा राहुरीच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. प्रवरा ग्रामीण रुग्णालय आणि प्रवरा अभिमत विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जात आहे. या कार्यक्रमाचं सुरुवातीचं प्रास्ताविक आदरणीय श्री मंगेशजी कोळगे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
शुभ सकाळ. गुड मॉर्निंग म्हटल्यानंतर तुम्ही गुड मॉर्निंग म्हणणार.
बोला.
बोला. धन्यवाद. आमचं प्रवरा मेडिकल ट्रस्टचा डेंटल विभागाचा हा दुसऱ्यांदा कॅम्प होत आहे आणि ही संधी श्री गुजरे सर यांनी दिलेली आहे. मागच्या एक महिन्यापासून सरांनी सांगितलं, आमच्या शाळेच्या विद्यार्थ्याची दंत तपासणी शिबिर आमच्या शाळेत घ्यायचे आहे, तर कधी घेऊ शकतो? सरांनी मला दंतचिकित्सा किंवा दाताच्या बद्दल खूप म्हणजे अं, गैरसमजुती आहे.
किंवा काही काही जण असे असतात की गोळ्या औषधं घेतले, ठीक आहे सर, जाऊ दे, आता काही गरज नाही, पण नंतर तो आजार पुढे पुढे वाढत चालतो आणि नंतर डॉक्टरकडे जावं लागतं. पण त्याच्या वेळेच्या आतमध्ये जर तुमची तपासणी झाली, चेकअप जर झालं, वेळेच्या आतमध्ये तुमचा उपचार जर झाला तर तुमचे दात खूप चांगले राहू शकतात. आज सरांनी आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल प्रवरा मेडिकल ट्रस्टचे श्री राजेंद्र पाटील विखे साहेब तसेच डॉक्टर रवींद्र मनेरीकर सर, डेंटलचे प्राचार्य.
खासदार डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या प्रेरणेतून आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य व डॉक्टर माननीय राजेंद्र विखे पाटील, विश्वस्त पी एम टी यांच्या संकल्पनेतून अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी व शिक्षकांना दंत चिकित्सा उपचार आणि मार्गदर्शन करणे या उद्देशाने आम्ही प्रवरा मेडिकल ट्रस्टचे रुरल डेंटल कॉलेज मार्फत आज दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी श्री गाडगे महाराज आश्रम शाळा शैक्षणिक संकुल, राहुरी, अहिल्यानगर आज आम्ही इथे डेंटल चिकित्सा कॅम्प घेण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. कॅम्पचा मेन उद्देश असा की जसं आपण आपल्या शरीराची काळजी करतो तसेच आपण आपल्या मौखिक आरोग्याचीही काळजी करणं महत्त्वाचं आहे. शरीराची काळजीसाठी तर सगळेच लक्ष देतात. ताप आला तर आपण लगेच डॉक्टरकडे जातो, पण आपल्या दातांना काही त्रास असल्यावर आपण डेंटिस्टकडे जातात का? नाही. खूप लोक डेंटिस्टकडे जाणं टाळतात. चुकीचं मार्गदर्शन करतात की झेंडूबाम लावणं दात दुखल्यावर किंवा काहीही औषध खाणं ज्यांचा दाताशी काहीही संबंध नाही. अशा कारणाने दातांना इजा अजून होते आणि त्रास वाढतो. पहिली गोष्ट म्हणजे दातांचा त्रास हा एक मा एकमात्र त्रास आहे ज्याचं दुखणं हे फक्त गोळ्या घेऊन थांबत नसतं, त्यासाठी त्याची ट्रीटमेंट झालीच पाहिजे. त्यामुळं आज आम्ही इथं तुमची दंत तपासणी करण्यासाठी आलो आहे. दंत तपासणीचा उद्देश असा की आज आम्ही तुमचं मौखिक आरोग्य बघणार आहे. त्याच्यामध्ये जर कोणाला दातामध्ये कीड लागली असेल तर दातामध्ये सिमेंट भरणं, चांदी भरणं असले उपचार करून ते दात वाचवले जाऊ शकतात. नाही तर महागाच्या ट्रीटमेंट जसे रूट कॅनल, तुम्ही ऐकलं असेल कधी कोणाचं रूट कॅनल झालं असेल, असे महागड्या ट्रीटमेंट पण आपल्या प्रवरा मेडिकल ट्रस्टमध्ये अवेलेबल आहे. या सगळ्यांचा फायदा असा की तुमचं मौखिक आरोग्य चांगलं राहील. जसं तुम्ही सकाळी उठतात, ब्रश करतात, पण आपण ब्रश बरोबर करतो का? तुम्हाला असं वाटत असेल की आपण ब्रश बरोबर करतो म्हणजे आपले दात चांगले राहतील, बरोबर की नाही? सगळे लोक ब्रश करतात का सकाळी?
किती टाइम करतात? सकाळी आणि रात्री पण करतात का? नाही. तर इथूनच आपली दातांना काळजी न घेण्याची प्रक्रिया सुरू होते. पहिले म्हणजे ब्रश कसा करावा, दात घासावेत कसे, इथून सुरुवात आहे. आपल्याला चुकीचं मार्गदर्शन असल्यामुळे आपण चुकीच्या पद्धतीने दात घासतो. कसे दात घासता तुम्ही मला सांगा बरं? असे.
त्यांनी काय होतं, फक्त जी आपण दाताला जी पेस्ट लावलेली असती इथं वरती ब्रशवर, ती फक्त दाताच्या थोड्याच भागाला लागते अशी. आणि मग तुम्ही जसे आपण घरी भांडे घासतो तसे कसेही दात घासतात, वाकडे तिकडे इकडं वरती. त्यांनी काय होते, दातांना इजा होते. कधी कधी ब्रश करताना कोणाकोणाच्या दातातनं रक्त येतं. आलेलं आहे का कधी असं झालंय कोणासोबत? हो. तर मग ह्याचं कारण कसं, तुम्ही ब्रश करण्याची पद्धत चुकीची आहे. तर नीट म्हणजे चांगला ब्रश कसा करायचा, तर पहिले तर चांगला ब्रश निवडायचा. चांगला ब्रश म्हणजे काय, सॉफ्ट ब्रिसल्सचा. हे जे ब्रशचे जे आहे ना ब्रिसल्स जे असे आहे ते चांगले असले पाहिजे. चांगले म्हणजे ते माऊ असले पाहिजे, दातांना इजा न पोहोचवणारे. त्यासाठी सॉफ्ट ब्रिसल्सचा ब्रश किंवा मीडियम ब्रिसल्सचा ब्रश, मेडिकलवर जेव्हा आपण ब्रश घेतो तेव्हा त्यांना सांगून मीडियम नाही तर सॉफ्ट ब्रिसल्सचा ब्रश घ्यायचा पहिलं. दुसरं, त्यानंतर पेस्ट लावायचा. पेस्ट कोणता लावायचा, कोणताही टूथपेस्ट वापरायचा नाही. खूप लोकांना घाण सवय असते की आयुर्वेदिक टूथपेस्ट वापरतात, सरासर चुकीचं आहे. त्याच्यामध्ये काहीच नसतं, फक्त काही नैसर्गिक तेल टाकलेले असतात. पण जे मेन आपल्या दातांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणजे फ्लोराईड, ते त्या पेस्टमध्ये नसतं. तर कधी पण कोलगेटचा जो पेस्ट आहे तो वापरायचा ज्याच्यामध्ये फ्लोराईड असेल. ठीक आहे. फ्लोराईड एक अणू आहे जे दात दातांना स्वच्छ ठेवायला काम पडतो, जे आपल्या दातांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. तर मग जेव्हा आपण पेस्ट लावायचं दातांवर, थोडं पाणी हे करून त्याला ब्रशला गोल गोल फिरवायचं. पंचेचाळीस डिग्रीच्या अँग्युलेशननी गोल गोल फिरवलं ना तर काय होतं, पेस्ट ऍक्टिव्हेट होतं, फेस तयार व्हायला चालू होतं. ठीक आहे. आणि फेस तयार झाली की मग त्यांनी पूर्ण दात कव्हर करायचा. पूर्ण दात जेव्हा कव्हर होतो तर मग गोल गोल केल्यामुळे काय होतं, पूर्ण दात कव्हर होतो, पूर्ण गोल सरफेस कव्हर होतो ना त्याचा, आणि मग कचरा खाली ढकलत जायचा. त्यामुळे काय होतं, दातामध्ये जे अन्न अडकलेले असतात ते निघून जातात. आणि मग गुळण्या करायच्या. वरच्या दातांना पण सेम तसंच प्रक्रिया करायची, गोल गोल करून फिरून बाहेर कचरा ढकलत जायचा. कधी कधी काय होतं, आपण काय असे पदार्थ खातो की ते दोन दातामध्ये अडकतात. ऊस ऊस खाल्ल्यावर दोन दातांमध्ये अडकतं ना, स्वीट कॉर्न हे पण दोन दातांमध्ये अडकतं. तर मग यासाठी काय करायचं, डेंटल फ्लॉस, एक रेशमी धागा असतो डेंटल फ्लॉसच्या, ते दोन दाताची ज्या जागा असतात त्याच्यामध्ये जाऊन अडकतं आणि त्या धाग्यानी वरती सरकत काढायचं. कोणाकोणाला काय असतं त्रास, की तोंडातनं घाण वास येतो, येतं कधी कधी कोणाच्या तोंडात, ब्रश केल्यावरही सुद्धा दातातनं तोंडातनं वास येतो. तर त्यासाठी काय करायचं, माउथवॉशचा वापर करायचा. पाण्यात एक ढक्कन माउथवॉश टाकायचं, त्यांनी गुळण्या करायच्या. त्यांनी काय होतं, तोंडातली जे दुर्गंध फैलवणारे जे बॅक्टेरिया असतात ना त्यांचा नाश होतो. परत दातांच्या ज्या हिरड्या असतात, दातांना हिरड्यांनी धरलेले ना वरती, जीभ फिरून बघा तुम्हाला वाटत असेल हिरड्यांनी धरलेले, तर मग त्या हिरड्यांना सरकायला लागतात वरती वरती. ते कशामुळे होतं, जर आपण दातांना चांगलं ठेवलं नाही, कसंही ब्रश केलं तर रक्त येतं आणि त्या हिरड्यातनं रक्त येतं. मेन म्हणजे त्या हिरड्या खराब होतात आणि तिथून रक्त येतं. आणि मग तिथून जेव्हा रक्त येतं तर आपल्या हिरड्या नाजूक होतात आणि दातही हलायला लागतात. हिरड्यांना हे दातांना हे हिरड्यांचा आधार असतो, त्यामुळे आपल्याला हिरड्या पण जपणं तेवढ्याच महत्वाचं आहे. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? परत तुम्ही दातात जर बघितलं असेल तर दातात असे नैसर्गिक खाचा असतात तुम्हाला वरती, जीभ फिरून बघा दातांवरती, उंचवट खोलवट असे नैसर्गिक खाचा आहेत ना तुमच्या दातांना, ते सगळ्यांच्या दातातला दातांना असतात. आपण काही चिकट पदार्थ खाल्ला जसं चॉकलेट, गूळ, शेंगदाणे, तर हे तिथं जाऊन अडकतात. त्यामुळे दरवेळेस आपण जेव्हा जेवण करतो, जेवण केल्यानंतर आपल्याला गुळण्या करणे बंधनकारक आहे. जर आपण हर एक जेवणाच्या नंतर गुळण्या केल्या तर चांगलं मौखिक आरोग्य राहील, आपलं मौखिक आरोग्य जपला जाईल. वाढत्या वयात मुलांना घाण सवयी लागतात, जसं स्मोकिंग करणं म्हणजे धूम्रपान करणं, तंबाखू खाणं, गुटखा खाणं हे सगळ्यात जास्त हानिकारक आहे. यांनी कॅन्सर व्हायचे परिणाम होऊ शकतात. वेगवेगळे परिणाम कसे होतात, कोणाला कॅन्सर होतं, कोणाचं तोंड उघडत नाही. गुटखा खाल्ल्यामुळं काय होतं, जे आपलं तोंड असं मोठं ओपन होतं ना, आ करा बरं, मोठं तोंड ओपन करा तुमचं, आ, तर तुमचे बोटं जातात ना, किती बोटं जातात तुमचे बघा बरं, चार बोटं जातात ना. ज्यांचे गुटखा खाल्ल्यामुळं तोंड ओपन उघडत नाही, तोंड उघडणं कमी होतं, त्याची कमी होते, त्यांचे दोनच बोटं जातात. त्यामुळं काय होतं, त्यांचं जेवण.